स्पॉन्जी असलेली त्याचप्रमाणे तोडताच पूर्ण जाळीदारपणा असलेली इडली इथं आपली तयार झालेली आहे. बघू शकता, न सोडा वापरता सुद्धा आपली इडली अशी स्पॉन्जी आणि जाळीदार इथं झालेली आहे. तर तुम्हाला सुद्धा अशीच इडली बनवायची असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे.
तर आज मी तुम्हाला एकदम जाळीदार त्याचप्रमाणे स्पॉन्जी अशा असणाऱ्या इडलीसाठी एकदम परफेक्ट असं बॅटर कसं करायचं आणि त्या बॅटरसाठी लागणारं तांदळाचं किंवा डाळीचं म्हणा परफेक्ट माप कसं घ्यायचं अगदी ते सुद्धा अगदी वाटीच्या प्रमाणात ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचप्रमाणे हिवाळ्यात किंवा थंडीच्या दिवसात तुमचं पीठ आंबवत नसेल तर ते पीठ आंबवण्यासाठीची एक मस्त अशी जुगाड आहे किंवा ट्रिक आहे माझ्याकडे जी मी करते थंडीच्या दिवसात पीठ आंबवण्यासाठी, ती सुद्धा तुमच्याशी शेअर करणार आहे. त्याचप्रमाणे माझ्याकडनं तुम्हाला दुसरी कुठली डिश बघायला आवडेल ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता, त्याचा व्हिडिओ सुद्धा मी नक्की घेऊन येईल तुमच्यासाठी. नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पटपट सुरू करूया.
तर इडली बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे तांदूळ, उडदाची डाळ आणि पोहे. तर तुम्ही तुमच्याकडे असणाऱ्या कुठल्याही वाटीचे प्रमाण घ्या, वाटी सपाट करून घ्या किंवा भरून, तर सगळे जिन्नस हे अगदी त्याचप्रमाणे आपल्याला घ्यायचे आहेत. तर इथं मी एक पातेलं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये वाटीला सपाट करून अशा तीन वाटी इथं तांदूळ घेणार आहे. बघू शकता याप्रमाणे तांदूळ तुम्ही कुठले पण घेऊ शकता, अगदी रेशनचे सुद्धा चालतील. त्याच्यानंतर सेम तीच वाटी त्याच प्रकारे आपल्याला उडदाची डाळ एक वाटी घ्यायची आहे. आता हे तांदूळ आणि उडदाची डाळ तीन ते चार वेळा स्वच्छ आपल्याला पाण्याने धुवून घ्यायची आहे. या प्रकारे डाळ तांदूळ धुवून झाल्याच्या नंतर पाण्यामध्ये आपल्याला सात ते आठ तासासाठी भिजत ठेवायचे आहे. सात ते आठ तासानंतर तुम्ही बघू शकता आपली तांदूळ आणि डाळ मस्त अशी भिजलेली आहे. आता ह्याला आपण मिक्सरला लावून घेऊया, परंतु त्याच्या अगोदर आपल्याला एक वाटी एवढे त्याच प्रकारे पोहे घ्यायचे आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पाणी घालून भिजत ठेवायचे आहेत. म्हणजे आपले तांदूळ आणि डाळ लावेपर्यंत आपले पोहेसुद्धा छान भिजून येतील. आता तांदूळ आणि डाळ थोडं थोडं करून मिक्सरमध्ये घालून घ्यायचं. या प्रकारे थोडंसं पाणी घालायचं त्याच्यामध्ये आणि बारीक वाटून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे वाटून घ्यायचं आहे आपल्याला.
स्मूथ असं त्याचं बॅटर बनलं पाहिजे, एवढं पाणी त्याच्यामध्ये आपल्याला घालायला पाहिजे. सगळं वाटण मी असंच वाटून घेते. त्याच्यानंतर इथे पोहे पण आपले भिजलेले आहेत. आता पोहेसुद्धा सेम त्याच प्रकारे आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. सगळं मिश्रण वाटून झाल्याच्यानंतर एकत्र करायचं आणि हाताच्या साहाय्याने बघू शकता व्हिडिओमध्ये त्या प्रकारे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. असं स्मूथ बॅटर बनलं पाहिजे तरच तुमची इडली ही एकदम अशी स्पॉन्जी होणार आहेत. तर आता सगळं झालेलं आहे. आता डब्याला झाकण लावायचं आणि आंबवण्यासाठी पीठ ठेवून द्यायचं आहे आपल्याला. आता थंडीमध्ये जी मी ट्रिक वापरते माझं पीठ आंबवण्यासाठी, तर ती ट्रिक म्हणजे ही आहे. इथं मी एक ब्लँकेट घेतला आहे, त्याच्यावर टोप ठेवला, टोपामध्ये आपल्या पिठाचा डबा ठेवलेला आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. म्हणजे अगदीच समजा आपलं पीठ आलंच तर ते टोपात ओतेल, बाहेर ब्लँकेटला लागणार नाही. आता टोपाला सगळ्या बाजूनी ब्लँकेटने कव्हर करायचं आहे या प्रकारे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता आपलं कसलं भारी पीठ इथं आलेलं आहे, बघू शकता. अगदी थंडीत सुद्धा आपलं हे पीठ आलेलं आहे. तर ही ट्रिक एकदम मस्तच आहे. आता इथं सगळं पीठ हे चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जेवढं तुम्हाला पीठ लागतंय तेवढं एका पातेल्यात ओतून घ्यायचं आणि बाकीचं राहिलेलं पीठ, एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते फ्रीजमध्ये ठेवायचं. म्हणजे कसं आपली इडली काढेपर्यंत एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते जास्त असं आंबवणार नाही. तर इथं चवीपुरतं थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे या बॅटरमध्ये आपल्याला आणि सगळं पीठ व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने. आता इथे इडली पात्रामध्ये एक तांब्या पाणी ठेवलं आहे मी आणि त्याच्यामध्ये दोन लिंबाच्या फोडी टाकल्या. फोडी टाकल्यामुळे काय होतं की आपलं भांडं जे आहे इडलीचं ते काळं होत नाही. त्याच्यानंतर इडलीच्या भांड्यांना असं तेला तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे कसं इडली पटकन अशी निघतील. सगळ्या भांड्यांना याच प्रकारे तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने सुद्धा लावू शकता. आता सगळ्या भांड्यांमध्ये अशा पळीच्या साहाय्याने पीठ भरून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता सगळं पीठ मी असंच भरून घेते.
सगळं पीठ आपलं भरून झालेलं आहे. आता हे सगळी भांडी आपल्याला इडलीच्या भांड्यामध्ये या प्रकारे ठेवायची आहेत आणि नऊ ते दहा मिनिटानंतर आपल्याला हे ओपन करायचं आहे. नऊ ते दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता इथे एक चमचा घ्यायचा आणि त्याने चेक करायचं. बघू शकता चिकटलं नाही पीठ म्हणजे इडली आपली झालेली आहे. सगळी भांडी आता काढून घ्यायची आणि अशा प्रकारे थोडंसं थंड व्हायला द्यायचं आणि त्याच्यानंतर एका चमच्याच्या साहाय्याने साईडच्या कडा ज्या आहेत त्या रिलीज करायच्या इडलीच्या. मस्त अशी इडली आपली इथं तयार झालेली आहे, बघू शकता किती स्पॉन्जीपणा आलेला आहे. आपण याच्यात सोडासुद्धा घातला नाही. अगदी मस्त अशी इडली आपली इथं तयार झालेली आहे, बघू शकता.
तर सांबारसोबत किंवा चटणीसोबत सुद्धा तुमची ही इडली तुम्ही सर्व करू शकता.